Beed citizen live update.
Beed police अधीक्षक पदाची सूत्रे नवनीत कावत यांनी घेतल्यापासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी व चोरी होण्याचे प्रमाण कमी झाले असून चोरीला गेलेली वाहने, मोबाईल व मुद्देमाल मूळ मालकास मिळू लागल्याने नागरिकांतून यांचे स्वागत होत आहे. दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी वाहतूक पोलीस कर्मचारी क्षीरसागर व गोरे हे नगर नाका येथे साडेपाच वाजता वाहनाची तपासणी करत असताना एक हिरो होंडा कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच वीस ई ए सतरा अठ्ठावन्न या दुचाकी स्वारावर संशय आल्याने थांबवून कागदपत्राची मागणी केली असता सदर वाहन चालक यांनी कागदपत्र घेऊन येतो असे सांगून तो निघून गेला. मात्र तो दुचाकी स्वार बराच वेळ झाला तरी परत न आल्याने ती मोटरसायकल सुभाष रोडवरील वाहतूक शाखे शाखा येथे लावण्यात आली. तो दुचाकी स्वार कागदपत्र घेऊन न आल्याने हे वाहन चोरीचे असल्याचा संशय आल्याने वाहनाच्या अधिक माहितीसाठी दुचाकीचे चेसिस क्रमांक M B L H A W शून्य आठ आठ के फाईव्ह जी एक तीन चार सात शून्य यावरून वाहनाची ऑनलाईन माहिती काढली असता त्याची चेसी क्रमांकावरून ते वाहन अहमदपूर येथील असल्याचं निदर्शनास आले. या दुचाकीचा खरा क्रमांक दुसराच असून त्यावरून ती मोटरसायकल चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. या मोटरसायकलचा क्रमांक एम एच चोवीस बी एफ एकोणऐंशी बत्तीस असल्याचं निदर्शनास आले. यावरून वाहतूक शाखा कार्यालयामधून सदर वाहनाची मूळ मालकास संपर्क केला असता त्यांनी सदरचे वाहन हे चोरीस गेले असल्याचं सांगून पोलीस स्टेशन अहमदपूर, जिल्हा लातूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चौदा ऑब्लिक दोन हजार एकवीस दिनांक दहा बारा दोन हजार एकवीस रोजी भांदवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तरी सदर गुन्ह्यातील एम एच चोवीस बी एफ एकोणऐंशी बत्तीस हे पोलीस स्टेशन अहमदपूर यांच्या ताब्यात दिलेले असून सदर चोरीच्या गुन्ह्यातील वाहन वापरणाऱ्या, वाहन सोडून गेलेल्या इसमाचा स्थानिक गुन्हे शाखा बीड तसेच बीड शहरातील स्थानिक पोलीस स्टेशन बीड शहर, बीड ग्रामीण, पेठ, बीड, शिवाजीनगर येथील बीट अंमलदार व डीबी पथकांमार्फत शोध घेण्यात येतोय. वाहतूक पोलीस कर्मचारी क्षीरसागर व गोरे यांच्या सखोल तपास व चौकशीमुळे तो मोटरसायकल मूळ मालकाच्या स्वाधीन करण्यात आली. वाहतूक पोलीस कर्मचारी क्षीरसागर व गोरे यांनी मूळ मालकास वाहन मिळवून दिल्याने मूळ मालकांनी त्यांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.